नमस्कार मित्रांनो, मी परत एकदा आपलं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आता हल्लीच राजस्थानमध्ये आपल्या अर्थमंत्र्यांची जी एस टी परिषद जी एस टी परिषदची मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये सेकंड हँड गाड्यांच्या बाबतीत एक निर्णय पास झाला की आता सेकंड हँड गाड्यांवर अठरा टक्के जी एस टी लागणार. तर जशी ही बातमी बाहेर निघाली तर व्हिडिओजवर, आपल्या यूट्यूबवर व्हिडिओज यायला लागले, रील्स यायला लागल्या आणि या व्हिडिओज आणि रील्समध्ये थोडंसं संभ्रम निर्माण करणाऱ्या काही व्हिडिओज आहेत. त्यापैकीच एक व्हिडिओ मी बघितला की त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं की उदाहरण घेतलं त्यांनी, मॅडमनी एक स्टेटमेंट पास केलं, कदाचित मॅडमचं स्टेटमेंट थोडंसं आकडे जे असतात ते मागे पुढे झाले असतील. तर त्या व्हिडिओच्या रिलेटेड एका यूट्यूबरनी व्हिडिओ टाकला की समजा उदाहरणार्थ त्यांनी उदाहरण दिलं की दोन हजार चौदाला तुम्ही जर एक गाडी सहा लाख रुपयाला घेतली आणि दोन हजार चोवीसला म्हणजे दहा वर्षानंतर ती गाडी जर एक लाख रुपयाला विकली, तिची व्हॅल्यू डिप्रिशिएशन व्हॅल्यू तिची एक लाख रुपये आली, तर तो जो मार्जिन आहे त्यांनी सांगित त्यांना त्यांनी सांगितल्यानुसार तो पाच लाखाचा जो मार्जिन आहे त्याला अठरा टक्क्याने जी एस टी लागणार. म्हणजे साधारणपणे पाच लाख रुपयाचा जर अठरा टक्क्याने जी एस टी काढला तर नव्वद हजार रुपये जी एस टी होतो. तर आपल्याला गाडीची व्हॅल्यू भेटली एक लाख रुपये, त्यातून नव्वद हजार रुपये आपल्याला टॅक्स पे करायचा आहे, म्हणजे आपल्याला ती गाडी पडली दहा लाख रुपयाला. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला ऐकायला सुद्धा चांगली वाटत नाही आणि ॲक्च्युअलमध्ये काय आहे तो नवीन नियम, काय आहे तर अठरा टक्क्याचं जी एस टीचं जे व्हिडिओ चालले आहेत त्याचं नेमकं खरं काय खोटं काय, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमचे जे गैरसमज ते शंभर टक्के दूर होतील. आता राहिला प्रश्न टॅक्सेशनचा. जर सेकंड हँड सेकंड हँड गाड्या घेताना आपल्याला आधी टॅक्स लागत नव्हता का? तर शंभर टक्के आपल्याला टॅक्स लागायचा. आधीचा टॅक्स होता आपल्याला बारा टक्के, म्हणजे बाराशे सी सी आणि पंधराशे सी सी, म्हणजे पंधराशे सी सीपर्यंत आपल्याला जर गाडी आपण विकली तर त्यावर आपल्याला टॅक्स लागायचा हा बारा टक्के. आणि पंधराशेच्या वरच्या ज्या गाड्या आहेत म्हणजे दोन हजार सी सी, पंचवीसशे सी सी, चोवीसशे किंवा तीन हजार सी सी किंवा त्यापेक्षा वरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना टॅक्स लागायचा अठरा टक्के टॅक्स म्हणजे जी एस टी. तर आता सरसकट मॅडमने आता जो निर्णय पास केला आहे त्यामध्ये आता सरसकट कुठलीही गाडी असू द्या, छोटी मोठी, बाराशे सी सी, पंधराशे सी सी किंवा त्यापेक्षा वरची, यांना सरसकट अठरा टक्के जी एस टी लागणार. हा एक मुद्दा क्लिअर करून घ्या. म्हणजे आता बारा टक्क्यावरून आपल्याला जी एस टी द्यायचा आहे आता अठरा टक्के, म्हणजे छोट्या गाड्या जे लोक वापरायचे त्यांना आता सहा टक्के जी एस टी एक्स्ट्रा द्यायचं आहे. आणि हा आता टॅक्स लागणार कुणाला आहे आणि जे मार्जिनचा गैरसमज झालेला आहे तो नेमका काय, हा टॅक्स लागणार आहे. मित्रांनो, समजा आता मी एक इंडिव्हिज्युअल गाडी विकतोय, मी माझी गाडी वैयक्तिक विकतोय, मी मी कुठल्या डीलरकडे जात नाहीये, कुठला दलाल मी घेत नाहीये, मी माझी गाडी समजा माझ्या मित्राला विकतोय, तर अशा वैयक्तिक जर तुम्ही गाडी विकताय तर त्यामध्ये कुठलाही जी एस टी तुम्हाला लागणार नाही. दुसरी गोष्ट, यामध्ये जे G S T registered dealers आहेत त्यांना हा टॅक्स लागणार आहे. म्हणजे समजा आता तुम्ही डीलरला गाडी दिली, माझी आता सात आठ वर्ष वापरलेली गाडी मी समजा डीलरला पाच लाख रुपयाला विकली, त्याने ती गाडी सहा लाख रुपयाला समोर विकली, तर ते वरचा एक लाख रुपये, त्या एक लाख रुपयाला त्याला टॅक्स लागणार, जी एस टी लागणार. जेणेकरून समजा लाख रुपयाचा मार्जिन आहे त्यावर लागणार. गोष्टी या व्हिडिओमुळेच खूप मोठा संभ्रम निर्माण झाला, भीतीचं वातावरण झालं होतं की गाड्या विकायच्या की नाही, सेकंड हँड गाड्यांचा बाजार.
जे अर्थमंत्री आहेत त्यांचं सांगणं असं होतं की समजा तुम्ही एखादी गाडी नऊ लाख रुपयाला घेतली आणि डीलरला विकली आणि डीलरला सगळा सगळा खर्च वगैरे करून ती गाडी जर दहा लाख रुपयाला विकली तर वरच्या एक लाख रुपयाला त्याला जीएसटी लागणार, जे आपल्याला लागणार नाही. आणि दुसरी तिसरी गोष्ट म्हणजे समजा आता एखाद्या फर्म फर्मच्या नावावर तुम्ही गाडी घेतली किंवा एखाद्या कंपनीच्या नावावर जर तुम्ही गाडी घेतली आणि तिचं डिप्रिसिएशन वर्षानुवर्ष चालू राहणार, डिप्रिसिएशन व्हॅल्यू जर तिची पाच लाख रुपये निघाली, पाच सात वर्षाच्या नंतर जर तिचं डिप्रिसिएशन व्हॅल्यू पाच लाख रुपये निघाली आणि ती जर गाडी तुम्ही सहा लाख रुपयाला विकली तर त्या वरच्या एक लाख रुपयाला जीएसटी लागणार. त्या डिप्रिसिएशन व्हॅल्यूनुसार जर ती रक्कम निगेटिव्ह असेल, समजा पाच लाखाची गाडी जर तुम्ही चार लाख रुपयाला विकली तर त्या एक लाख रुपये जो तुमचा निगेटिव्ह झालेला आहे तर त्याची व्हॅल्यू डिप्रिसिएशन निगेटिव्ह निघालेलं आहे तर त्याला जीएसटी लागणार नाही. तर पहिली गोष्ट क्लिअर करून घ्या, इंडिव्हिज्युअल म्हणजे वैयक्तिक जर तुम्ही गाडी विकताय तर त्याला जीएसटी लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे जीएसटी रजिस्टर्ड आहेत त्यांना टॅक्स लागणार आणि डिप्रिसिएशन व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर त्यांना टॅक्स लागणार नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे जे कमर्शियल व्हेकल्स आहेत त्यांना या गोष्टी लागू होतात, जे की फॅमिली कार किंवा आपण पांढऱ्या पाटीची गाडी सरळ सरळ म्हणू शकतो, पांढऱ्या पाटीची गाडी किंवा फॅमिली कार आपण जे वापरतो ती विकताना आपल्याला कुठल्याही प्रकारचा जीएसटी द्यावा लागणार नाही. तर ह्या चार पाच गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर करून घ्या मित्रांनो. खूप साधी सिंपल गोष्ट आहे. खूप जे मॅडमनी जे स्टेटमेंट पास केले त्यामध्ये थोडीशी आकड्यांची गफलत झालेली आहे. मॅडमनी एक उदाहरण दिलं होतं की बारा लाख में खरीदा और नऊ लाख में बेचा, तो बीच में का जो तीन लाख तीन लाखाचा जो मार्जिन त्यांनी पकडला होता त्यावर जीएसटी लागणार. तर त्यामुळे जे युट्यूबर्स होते किंवा मग जे पण न्यूज चॅनलवाले होते त्यांनी तो पॉईंट पकडला आणि मार्केटमध्ये थोडासा गैरसमज निर्माण झाला. तर मित्रांनो तसं नाही आहे. डिप्रिसिएशन व्हॅल्यू जर निगेटिव्ह असेल तर त्यावर जीएसटी लागणार नाही. तुम्ही जर गाडी इंडिव्हिज्युअल विकताय तर त्यावर जीएसटी लागणार नाही. जर तुम्ही जीएसटी रजिस्टर्ड असाल तर त्यावर जीएसटी लागणार. तर मित्रांनो हा होता आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओमार्फत जर तुमचा गैरसमज दूर झाला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत.